तुम्हा सगळ्यांचं बघणं जरा थोडस वाईट आहे मला काय बोलावं आणि कशी सुरुवात करावी तेच आठवत नाहीये समजत नाहीये सगळ्यात प्रथम तुम्हा सगळ्यांना माझा मोठा नमस्कार स्टेजवर उपस्थित असलेले सगळे मान्यवर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब नरेशजी मस्के साहेब अजित गुरे प्रसाद साहेब दामले साहेब बोललेलो आहे मी सांगितलं त्याला नंतर उगाच तक्रार करायचं माझ्याबद्दल नाही बोललो <laughs> आणि आमच्या पत्नी साहेब <laughs> आज मोठा म्हणजे विलक्षण दिवस आहे म्हणजे मी आयुष्यात मला कधीतरी या आठवणी मी जाग येत राहील सतत असं मला वाटतं पुरस्कार खूप मिळाले मिळता येत पण आजचा जो काय हा पुरस्कार होता हा सुरुवातीपासूनच एवढा विलक्षण होता की मी त्याचं वर्णनच करू शकत नाही असं काय लोक का आहात तुम्ही काय लोक का आहात तुम्ही मला काय कळतच नाही एवढ्या पावसात तुम्ही लोक बाहेर उभे सगळे एक वेगळी स्पेशल गाडी त्याच्यातून आम्ही येतो असं मला असं नाही हो कधी नाही मला मिळालं पहिल्यांदा हे पहिल्यांदाच मी बघतोय आणि असा असा सत्कार मी पहिल्यांदाच बघितला म्हणजे माझ्या येण्यापासून आल्यानंतर जणांनी बऱ्याच जणांनी दिलेत पण येण्यापासून जी सुरुवात झाली ही खरोखर लक्षात ठेवण्यासारखी आहे आणि माझ्या आयुष्यभर लक्षात राहील त्यामुळे ऐरोली हा भाग माझ्या कायम लक्षात राहील आज शिंदे शिंदेसाहेबांच्या हस्ते मला म्हणजे सत्कार करणार आहेत माझा विलक्षण कलाप्रेमी माणूस म्हणजे कलाकारांचे काही प्रॉब्लेम असतील ते सोडवण्याला पहिल्यांदा पुढे हजार असतात त्याने आतापर्यंत बरेच प्रश्न सोडवलेले आहेत आणि यापुढेही ते सोडत राहतील अशी एकंदर त्यांच्या कृतीवरून मला वाटतं आपण त्याबद्दल समाधान मानलं पाहिजे आपण सगळ्यांनी त्याबद्दल आपल्याला फार मोठं मानलं पाहिजे की यांच्यासारखा एक कलाप्रेमी माणूस कलाकारावर प्रेम असलेला माणूस आपल्याला उपमुख्यमंत्री म्हणून लाभला आहे मी त्यांच्याकडून घेतलेला हा दुसरा मोठा पुरस्कार आहे पहिला महाराष्ट्र भूषण सुद्धा त्यांनी दिलं होतं आणि त्याच्यानंतर मोठा आता हा माझा जो पुरस्कार आहे त्यात आता मला त्यांनी जो माझा सत्कार हा क्षण हे दोन्ही क्षण मी फार विलक्षण मानतो आता मला असं म्हणायचं की आता तुम्ही जो, जो प्रोग्राम सादर सादर केलात की बोर कुठून एनर्जी आणतात तेवढी अजून मला कळलेलं नाही फार छान डान्स करतात ती लोक म्हणजे एक मी बघितलं की एक बीट सोडला नाही या लोकांनी एक मुमेंट वाईट केली नाही म्हणजे एवढी विलक्षण तयारी लोकांनी केली हे म्हणजे मोठी कौतुकास्पद गोष्ट <प्रावाद> आहे आणि मला वाटतं ही जी डान्सस पोरं होती सगळी ती नक्कीच आयुष्यात निश्चित काहीतरी करतील असं मला वाटतंय आता माझं म्हणाल तर काय मोठा आनंद आहे पुरस्कार मिळत गेले लोक कौतुक करत गेले मी विलक्षण दबला गेलो या कौतुकाखाली का मी काय मी माझं कौतुक करण्यापेक्षा मला असं वाटतं की या सगळ्या ऑडियन्सचं कौतुक करायला पाहिजे प्रेक्षक लोक कारण मी करत गेलो तुम्हाला ते आवडत गेलं आणि करणाऱ्यापेक्षा आवडणं हे जास्ती महत्वाचं असतं आणि मग मला वेगवेगळीच सवय लागली की लोकांना जे आवडेल ते करायचं किंवा आपण जे करतो ते लोकांना आवडेल कसं याचा पहिला विचार करायचा आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे काय सादर करतो त्याच्यावर विलक्षण प्रेम करावं नवीन नवीन शोधण्याची एक तयारी ठेवावी की आज असं केलं तर उद्या कसं करता येईल परवा कसं करता येईल असे निर्व्याने प्रकार असतात आपण आपल्यालाच डेव्हलप करू शकतो माझ्या आयुष्यभर मी हेच उद्योग केले फक्त प्रशांत दामले सुद्धा हेच उद्योग करतायत सध्या <laughs> त्यांनी कुठून सुरुवात केली हे मला माहिती आहे आणि आता तो कुठे पोचला आहे हेही मी बघतोय आज मराठी नाट्यसृष्टीत तो नंबर वनवर आहे याला महत्वाचं कारण म्हणजे त्याची निरीक्षण शक्ती कुठल्याही आर्टिस्टकडे निरीक्षण शक्ती ही सगळ्यात महत्वाची गोष्ट असते आणि ती त्यांनी मनापासून केली तो जेव्हा नवीन वाईट काय नाही बोलत आहे मी वाईट नाही तो उगाच घाबरला तसं काय नाही ते आमच्या आमच्यात चालतं ना मी असं मी कधी बोलणार नाही पण हा हा माणूस आहे ना हा नुसता बस बसले असं नुसता नाही बसत कधी हा ऑब्झर्व करतो काय काय आहे ते कोण काय करतोय कोण कसा बोलतोय कसं करतोय हे त्याची स... ही कृती सतत चाललेली असते फार फार कमी लोकांमध्ये सापडतं अशा प्रकारची की शोधत बसणं कारण का असतं जेवढ्या व्यक्ती आहेत तेवढ्या प्रकृती आहे तो तुम्ही एक करता त्या तिची गोष्ट दुसरा करेल असं नाही तर तुम्ही हे असं करता तो तसा वेगळ्या रीतीने करतोय तो तिसरा आहे तो तो पण कितीतरी वेगळ्या रीतीने करतो हे शोधून काढणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं ऑब्झर्वेशन ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे कलाक्षेत्रामध्ये शिकण्यापेक्षा ऑब्झर्वेशन मधून शिकणं येतं शिकायला पाहिजे शिकण्यामधून ऑब्झर्वेशन नाही होणार शिकणं तुम्हाला ऑब्झर्वेशन असेल तर तुम्ही शिकणार काय असं होतं आहे मी असा दामले साहेबांना कित्येक वेळ कित्येक तास असे माझ्यासमोर बसलेले मी बघितलेले आहेत ते काय बघत होते मला माहित नाही माझ्याकडे अजूनही बघतात ते आणि मी लांबून दिसो की भस बस एवढंच म्हणतात नाही पण एक सगळ्यात उत्कृष्ट कलाकार आहे तो माझं एवढंच म्हणणं की जे लोक आता कलाक्षेत्रात आहे किंवा कामं करत आहेत त्यांना माझं एवढं सांगणं की ही इतकी सोपी गोष्ट नाही आहे मिळवणं त्याला फार कष्ट करावे लागतात त्याला फार तुमचं कायम त्याच्यावर तुमचं कॉन्सन्ट्रेशन असायला पाहिजे अशा तरच या गोष्टी होऊ शकतात नशिबाने माझ्या झाल्या आणि नशिबाने मी गेले ते तुम्हाला आवडल्या याबद्दल मी तुम्हा सर्व लोकांचे पहिल्यांदा आभार मानतो की असा महाराष्ट्राचा सुजाण प्रेक्षक मला लाभला सगळीकडेच मिळतो असं नाही आहे आपल्याकडे आहे तो आपल्याकडचा ऑडियन्स जो आहे तो फार हुशार ऑडियन्स आहे त्याला म्हणजे बारीकसारीक गोष्टीसुद्धा त्याला कळतात काय चांगलं आणि काय वाईट हे सुद्धा कळतं चांगलं जर त्याला सापडलं तर तुम्हाला तो निश्चित डोक्यावर घेतो नाही आवडलं तर तुम्हाला कधी काढून टाकेल काय समजणार पण नाही ही ही हे गुण आहेत मी गुण म्हणेन कारण काय आहे की एक गोष्ट जर माणूस करत असेल तो कसा करतो आहे ज्याला प्रोत्साहन देणं हे त्यांचं काम ते अगदी चोखपणे करतात ज्याची गरज असते माणसाला माझ्या नशिबाने असं मला वाटतं हे दोन्ही म्हणजे सगळेच हे पुरस्कार बघितल्यावर की कि मी किती मोठा भाग्यवान माणूस आहे की माझा जन्म महाराष्ट्रात झाला आणि महाराष्ट्रात मला हे सगळे पुर पुरस्कार मिळाले एवढं माझं कौतुक झालं आणि इतके लोक मला भेटले हे सगळे लोकांची माझ्यावरची कृपादृष्टी मी कधीही विसरणार नाही तुम्ही कायम माझ्या लक्षात राहाल तुम्हीच असं नाही ज्याने ज्यांनी माझा सत्कार केला ज्याने ज्यांनी मला काही चांगलं शिकवण्याचा प्रयत्न केला काय मी शिकेन असं मला देण्याचा प्रयत्न केला त्या सगळ्यांचा मी अत्यंत आभारी आहे आता या नाट्य परिषदेचे जे पदाधिकारी असतील अजित भुरे वगैरे या लोकांचं विलक्षण माझ्यावर प्रेम आहे याबद्दल करा मग मी काय बोलूच शकत नाही तेव्हा ह्या लोकांनी जो मला इकडे उभं राहण्याचा जो प्रयत्न केला आणि उभं राहून माझा सत्कार तुमच्यासमोर केला याबद्दल मी या नाट्य परिषदेचा सुद्धा आभारी आहे तुम्हा सगळ्यांचा आभारी तर आहेच आहे कायम राहील थँक्यू व्हेरी मच थँक्यू